राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी आणि ठळक बातम्या तर जाणून घेऊया. इथेनॉलसाठी लागणाऱ्या तांदळाच्या किमतीत झाली मोठी घट, तर 2800 वरून 2250 रुपये प्रति किलो दराने खरेदी होत आहे. तर तांदळाची किंमत 2250 रुपये निश्चित. इथेनॉल उत्पादन वाढण्याची शक्यता. केंद्र सरकार अखेर नरमले, तर शेतकऱ्यांशी चर्चा करणार. 14 फेब्रुवारीला बैठक, तर डल्लेवालांकडून उपचार मान्यता. कृषी प्रक्रिया उद्योगाला हवे अत्याधुनिकीकरण. केंद्र सरकारकडून कृषी उद्योगांच्या बजेटपूर्ण अपेक्षा, तर उद्योजकांनी सुचवलेल्या उपाययोजना. केंद्राकडून 10 लाख टन साखर निर्यातीस परवानगी, तर महाराष्ट्राला 3.75 लाखाचा कोटा, तर उत्तर प्रदेशाला 2,74,000 टन कोटा प्राप्त. तर साखर उद्योगातून स्वागत होणार आणि साखर बाजारात काहीशी तेजी दिसणार. 31,000 शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी अद्याप बाकी आहे, तर परभणी हिंगोली स्थिती, तर महिना अखेर खरेदीचे आवाहन. परभणी हिंगोली जिल्हे हमीभाव खरेदी करण्याची स्थिती क्विंटलमध्ये जाहीर. जळगाव जिल्ह्यात मका पिकाच्या क्षेत्रात झाली मोठी वाढ, तर लागवड पोहोचली 1,02,000 वर आणि शेतकऱ्यांना घ्यावं लागत आहे महागडे औषधे आणि महागडे बियाणे. फळभाज्याची आवक घटली तर दर संतुलित आहे, तर पालेभाज्याचे शेकड्यातील भाव आकडेवारीनुसार जाहीर. 8 लाख कापूस गाठीची सीसीआयने केली खरेदी, तर राज्यातील सीसीआयच्या 61 खरेदी केंद्रावर 16 जानेवारीपर्यंत 41,17,459 क्विंटल तर 8,32,506 गाठी कापसाची खरेदी करण्यात आलेली आहे. पीक विम्यात कीड, तर कृषी मंत्र्यांची घोटाळ्याची कबुली, तर योजनेत केली जाणार सुधारणा. धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी करा. शेती नाही तर विमा 96 केंद्रांना ठोकले टाळे, तर परभणी जिल्ह्यात 11 गावे, तर भरपूर ठिकाणी हीच ही 96 सामायिक सुविधा केंद्र, तर कारवाई करून अहवाल द्यावा. 9 फेब्रुवारी रोजी शिष्यवृत्तीची परीक्षा, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात येणाऱ्या 5वी 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत हॉल तिकीट शाळांच्या लॉगिनमध्ये पाठवल्याची माहिती परिषदेचे आयुक्त अनुराध ओक यांनी प्रसिद्धद्वारे पत्राद्वारे कळवलेली आहे. तर शिष्यवृत्ती परीक्षा 9 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभरात एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. कपाशीचे फरदड पीक घेण्याची तयारी, तर बनकिनोळा शेतकरी लागले कामाला, तर 170 ते 180 दिवस असतो कपाशीचा पिकाचा कालावधी. धुक्यामुळे रब्बी पिकावर रोगराई, तर उत्पादन घट होण्याची भीती, तर बनकिनोळा परिसरातील स्थिती. 15 दिवसापासून बनकिनोळा परिसरातील धुके पडत आहे.
कॅन्सरपेक्षाही सर्दी तर खोकला, तापमानात वाढ तर वातावरण बदलल्यामुळे व्हायरल रुग्णांच्या संख्येत होत आहे दिवसेंदिवस वाढ तर जास्त रुग्ण सर्दी खोकल्याने आढळले. पिकाला पाणी देताना शॉक लागून सोनगाव येथील शेतकऱ्याचा मृत्यू तर शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून पिकांना द्यावे लागत आहे पाणी तर पाणी देताना बांधावरील विजेच्या तारेत वीज प्रवाह असल्याने व अंधारात न दिसल्याने शॉक लागून दिघे त्यांचा मृत्यू तर 21 जानेवारी रोजी सोनगाव शिवारात एकाचा शॉक लागून मृत्यू. झोपडीत किती दिवस राहायचे तर आवासचे अनुदान मंजूर तरीही घरकुल होईना पूर्ण तर काय आहे ही योजना? गरिबांना त्यांच्या हक्काचे घर मिळेना तर या उद्देशाने ही योजना राबवली जाते तर बांधकामासाठी अनुदानही मिळेना. पेट्रोल डिझेल किती महागले तर CNG वर धावणाऱ्या वाहनांची संख्या वाढली तर अजून पेट्रोल अजूनही महागले तर पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रित केले जाते तरी कंपन्यांना पंपापर्यंत इंधन पुरवठा करण्याची लागणारी वाहतूक खर्च कमी झाला असला तरी पेट्रोलचे दर कमी होईना. जुने घर घेत असाल तर पूर्वीचे वीज बिल तपासा किंवा 1.5 लाख ग्राहकांना वीज पुरवठा कायम खंडित तर 230 कोटी रुपयाचा मूळ थकबाकी वसुलीसाठी प्रयत्न. अखेर गारपिटीचे अनुदान खात्यावर जमा होत आहे तर 851 टेंभुर्णीच्या शेतकऱ्यांना मिळणार अनुदानाचा लाभ. आता प्रतीक्षा पीक विम्याची तर गतवर्षी गारपिटीचा बसला होता तडाखा. बायोमेट्रिक हजेरी नाही तर अनुदान रखडणार तर शिक्षण विभागाचा नवा आदेश काय तर अन शिष्यवृत्तीचाही हजेरी बायोमेट्रिकवर तर 4 चौथ्या महिन्यापर्यंत हजेरी अहवाल सादर करणे गरजेचे आहे तर बायोमेट्रिक हजेरी नसेल तर शासकीय अनुदानाला कात्री लागणार. पाण्यामध्ये सल्फेट जास्त असेल तर पडणार टक्कल तर पाण्यामधील या घटकामुळे केस गळती होणार तर केसाची योग्य काळजी घेणे आवश्यक आहे आणि अंघोळीसाठी कुठलेही पाणी वापराल तर त्याची पूर्णपणे तपासणी करून घ्यावी. हंगाम आटोप्यात शासकीय कापूस खरेदी केंद्राचा वानवा तर कापूस उत्पादन शेतकरी तेलंगणाकडे वळवा तर आदिलाबाद येथील कापूस बाजारपेठेत काही अडचण असल्यास तर शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे संपर्क साधावा. 4892 रुपये प्रति क्विंटलचा हमीसाठी शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर होते गर्दी तर बारदाना नसल्याने एका महिना आवक मंदावली तर 4892 रुपये प्रति क्विंटल मिळतोय हमीभाव. 30 शेतकऱ्यांना प्रतिदिन धाडले जात आहेत मेसेज. कापूस वेचणीने बिघडले उत्पादनाचे गणित तर प्रति किलो 20 रुपये मजुरी झरी शिवारातील स्थिती तर दरामध्ये वाढ नाही पण यावर्षी पाऊस चांगला झाल्याने नगदी पीक म्हणून कापसाची लागवड केली होती. कापसाची उलांगवाडी भावाची प्रतीक्षा तर अकोट तालुक्यातील चित्र लागवड खर्चही निघेना तर कापूस उत्पादन शेतकरी हलबल तर 12-14 हजार रुपये क्विंटलचा भाव 2 वर्षापूर्वी कापसाचा मिळाला होता तो आता या अर्ध्यावर आला आहे तर शेतकरी कापसाच्या दरवाढीची प्रतीक्षा करत त्यांचा कापूस घरात साठवणूक करत आहे. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची केवळ 53%च खरेदी तर 31 जानेवारीपर्यंत मुदत तर 28 फेब्रुवारी करा.
घरातून एकालाच मिळणार पीएम किसान योजनेचा हप्ता, तर केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान निधीची नवीन योजना जाहीर, तर 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता. गांजाची लागवड केलीस तर 10 वर्षाचा करार मिळणार, तर बाजारात गांजाला भाव काय? तर कापसाच्या शेतीत लावला जात आहे गांजा, तर 15,000 रुपये प्रति किलो होते गांजाची विक्री. 4 कोटीची वीज चोरी, तर 9 महिन्यात 722 प्रकरणे, तर 505 जणांनी भरला दंड, तर 2017 ग्राहकाकडे वीज चोरीचा थकबाकी कायम. घरकुलाचा दुसरा हप्ता कधी मिळणार? तर घराचे बांधकाम सुरू केले पण अनुदानासाठी अभावी थांबले. अपुरे अनुदान, बांधकाम साहित्य मागले तर वेळेनुसार अनुदान मिळत नसल्याने नाराजी. अशाच महत्त्वाची बातम्या पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.